आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील शिधापत्रिका धारकांसाठी अर्थात रेशन कार्ड धारकांसाठी एक चांगली व आनंदाची बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, गुढीपाडवा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती आणि दिवाळी या सणानिमित्त सरकारकडून रेशन दुकानातून आनंदाचा शिधा दिला जातो. राज्य सरकारने सर्वसामान्य व दुर्बल घटक जनतेला रेशन वाटप दुकानाच्या माध्यमातून सण उत्सवाच्या काळात लागणाऱ्या आवश्यक वस्तू स्वस्त किरकोळ दराने वाटप करण्याचे धोरण अवलंबिले आहे. परंतु लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे मागील 2 ते 3 महिन्यांपासून आनंदाचा शिधा वाटप बंद करण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला होता. मात्र आता गौरी गणपती सणाला राज्यातील रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. गणेश उत्सव आणि गौरी गणपतीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या अन्न व नागरी पुरवठा विभागातर्फे राज्यातील जवळपास 1 कोटी 70 लाख लाभार्थ्यांना आनंदाचा शिधा संचाचे वाटप करण्यात येणार आहे. महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक लाभार्थ्याला हा आनंदाचा शिधा मिळेल, त्यापासून कुणीही वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात येणार आहे. या आनंदाचा शिधा किटमध्ये 1 किलो साखर, 1 किलो चना डाळ, 1 किलो रवा आणि तसेच 1 लिटर सोयाबीन तेल या 4 वस्तूंचा समावेश आहे. हा संच प्रति रेशन कार्ड ई-पॉस प्रणालीद्वारे फक्त 100 रुपयांमध्ये वाटप केले जाणार आहे. महत्त्वाचे म्हणजे छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील APL केसरी शिधापत्रिका धारकांना व अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक यांना आनंदाचा शिधा संचाचे वाटप करण्यात येणार आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे या संदर्भात राज्य शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने एक आदेश जारी केला आहे, अर्थात एक GR देखील जारी केला आहे. आता पाहू हा आनंदाचा शिधा कधीपासून लाभार्थ्यांना मिळणार आहे. गौरी गणपती सणाच्या पार्श्वभूमीवर गुरुवार येत्या 15 ऑगस्ट पासून एका महिन्याच्या कालावधीत, म्हणजे फक्त एका महिन्यासाठीच मिळणार आहे. अर्थात गुरुवार 15 ऑगस्ट 2024 पासून ते 15 सप्टेंबर पर्यंत ई पॉस प्रणालीद्वारे अवघ्या 100 रुपयांमध्ये हा आनंदाचा शिधा वाटप करण्यात येणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.